भगूर इथं खड्ड्यामुळे एक तरुणाचा मृत्यू, दुसराही अपघात सम्राट बिअर बार विजयनगर येथे होण्याची दाट शक्यता अशी परिसरामध्ये चर्चा. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या जिल्हा उपाध्यक्ष शेफाली शर्मा, सचिव हसीना शेख, जिल्हा प्रतिनिधी संजय बलकवडे, वंचित बहुजन आघाडी नेत्या कल्पना शिंदे यांनी घेतली गंभीर परिस्थितीची दखल. विजयनगर शिवनेरी नगर सम्राट बिअर बार समोरील अतिशय धोकादायक परिस्थितीमध्ये असलेला वाहतुकीचा रस्ता हा मृत्यूचा सापळा जणू काही प्रशासनानं रचलेला आहे. अशा बिकट रस्त्याची तक्रार अनेकदा देवळाली कॅन्टोन्मेंट प्रशासनाकडे केली गेली असताना अजूनही पूर्तता नाही. प्रशासनानं हा रस्ता बनवताना येत असलेल्या सर्व तांत्रिक अडचणी लवकरात लवकर मिटवाव्यात आणि परिसरातील रहिवाशांसाठी रस्त्यानं प्रवास सुलभ करून द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. यावेळी बोलताना शेफाली शर्मा आणि जनसेविका हसीना शेख यांनी कॅन्टोन्मेंट प्रशासनाला ठणकावून सांगत आवाहन केलं आहे की लवकरात लवकर हा रस्ता आपण सुरळीत करावा, अन्यथा कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळाली येथील कार्यालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना दहा सप्टेंबर रोजी आम्ही बांगड्या भरण्यासाठी सर्व महिला पदाधिकारी तिथं उपस्थित राहणार आहोत. प्रशासन जनतेचे अपघात, तरुणांचे मृत्यू आणि नागरिकांचे हाल हे उघड्या डोळ्यानं बघतायत. या प्रसंगी उपस्थित परिसरातील महिलांनी रस्त्यामुळे झालेले अपघात आणि मृत्यू पावलेल्या तरुणाच्या कुटुंबाविषयी आणि अपघातग्रस्तांविषयी हळहळ व्यक्त केली आणि ही हळहळ व्यक्त करताना त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण गांभीर्य आणि डोळ्यात अश्रू हे सुद्धा सदरवेळी स्पष्ट दिसले. आरोग्य मित्र आणि जनसेवक सुभाष दुबे यांनी सदर परिस्थिती हाताबाहेर गेल्या कारणानं परिसरातील नागरिक मृत्यूच्या सापळ्यात सापडल्यात असं उपस्थितांना सांगितलं. संजय बलकवडे यांनी प्रशासनाला अत्यंत भव्य आंदोलनाचा इशारा दिला. परिसरातील नागरिक या खड्ड्यामुळे त्रस्त झालेत, आपण त्यांना दिलासा द्यावा, अन्यथा सर्वसामान्य जनतेला देखील रस्त्यावर उतरावं लागेल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांसह श्याम डावरे, अमित लोखंडे, वैभव पगारे, सिद्धेश पवार, दिलीप गायकवाड, संजय शिंदे, विशाल साळवे आणि राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत आदी उपस्थित होते.
आज हम भगूर में आए हुए हैं. दो दिन पहले यहाँ पे एक लड़का रात को जा रहा था, उसका एक्सीडेंट हुआ इस गड्ढों की वजह से. बाइक से जा रहा था और बुरी तरह उसी स्टॉप में उसकी मौत हो गई. तो हम ये चाहते हैं कि ये जितने भी जो गड्ढे हैं, ये आप देख रहे हैं, पूरे पानी भरा हुआ है, इतने सारे गड्ढे हैं, लोगों को चलने में मुसीबत हो रही है. स्कूटी में लोग जा रहे हैं, वो धीरे धीरे चला के जा रहे हैं, कहीं एक्सीडेंट नहीं हो जाए. और ये जो एरिया है ये कंटोनमेंट के अंदर आता है.
यहाँ भी है.
हम उनसे रिक्वेस्ट करते हैं कि ये गड्ढे गणपति के पहले पहले ये गड्ढे की पूरा ठीक करवा दिया जाए. अगर वो ये गड्ढे को ठीक नहीं करेंगे या कुछ भी इसमें एक्शन नहीं लिया जाएगा, जो लोगों को इतनी परेशानी हो रही है, तो हम टेंथ सितंबर को हम लोग धरना में एक्शन लेंगे और धरना में बैठ जाएंगे.
ऍक्शन लेंगे.
हमें ये गड्ढे की पूरी भरपाई चाहिए, पूरा गड्ढे का मतलब ठीक होना चाहिए.
वंचितचे तालुका अध्यक्ष कल्पना शिंदे पाटील. मी कॉन्टुमेंटवाले व रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे कंत्राटदार यांना विनंती करते तर या रस्त्याने, विजयनगरच्या रस्त्याने जाणारे आम्ही सर्व नागरिक, फौजी महिला आणि आमचं कुटुंब व सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्यातर्फे विनंती आहे की आमच्या या रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावे.
काल परवाच आपल्या परिसरामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला खड्ड्यामुळे आणि त्या खड्ड्यामुळे दुर्दैवी मृत्यू झालेला असताना त्याची प्रशासनाने एक कुठंतरी नोंद घ्यावी आणि कुठंतरी काही धडा घ्यावा. सम्राट बिअर बारच्या समोर अनेक खड्डे झालेले, त्या संदर्भात अनेक महिलांनी पुरुषांनी तक्रार केलेली असताना देखील त्या रस्त्याचं कुठलंही काम होत नाही. परंतु त्या ठिकाणी पुन्हा एखाद्याचा कोणाचा बळी जाऊ नये याची कॅन्टोन्मेंट प्रशासनाने दखल घ्यावी हेच आम्हाला म्हणणं आहे. आणि जे झालेले रस्त्यांची दुर्दशा आहे याच्यावर त्वरित त्यांनी कॅन्टोन्मेंटनी व्यवस्था करून सम्राट बिअर बार समोरील पडलेल्या खड्ड्यांचं ताबडतोब नियोजन करण्यात यावं, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरण्याची पाळी येऊन देऊ नये याची प्रशासनाने दखल घ्यावी.
N T V news Marathi, Nashik.